सहकार महर्षी तथा कॅबिनेट मंत्री दिलीपरावजी देशमुख साहेबांचा संस्थाचालक संघटनेच्या वतीनं आणि एकूणच शिक्षण क्षेत्रातील धुरीणांच्या वतीनं आपण या ठिकाणी सत्कार केलेला आहे. काय शुभेच्छा दिल्या तुम्ही दिलीपराव देशमुख साहेबांना?
सहकार महर्षी आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब यांच्या बाबतीत एक वाक्य सांगितलं तर वावगं होणार नाही. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, अशा पद्धतीनं त्यांचं काम आहे. समोरचा व्यक्ती त्यांच्याकडे जर गेला तर तो कुठल्या कामासाठी आला आहे त्यांना निश्चितच न सांगता माहीत होतं आहे. आणि त्यांनी जर शब्द दिला, तुझं काम होईल म्हणलं की ते व्यक्ती समोर असो नसो, ते काम शब्दाला जागणारे व्यक्ती फार कमी आहेत राजकारणामध्ये. पण दिलीपराव देशमुख हे पितृतुल्य व्यक्तिमत्व आहे आणि या सर्व जिल्ह्याचं पितृत्व त्यांनी स्वीकारलेलं आहे. आम्हाला निश्चितपणानं त्यांचा अभिमान आहे. आणि जिल्ह्यातील पतसंस्थेचा 0.5% व्याज कमी केल्यामुळं त्यांचं शिक्षकामधनं सर्वत्र कौतुक होत आहे. त्यांच्या भावी आयुष्याला दीर्घायुष्य लाभावं अशा शुभेच्छा आम्ही देतो. आणि पुढे त्यांनी सांगितलं की बुवा या ठिकाणी मी बाईट देणार नाही, पण तुम्ही सभा बोलवा किंवा मेळावा बोलवा, त्या ठिकाणी येऊन मी बोलतो. निश्चितच तशा पद्धतीचं नियोजन संस्थाचालक संघटनेच्या वतीनं आणि सर्व जिल्ह्यातील शिक्षकाच्या वतीनं भव्य असं नियोजन भविष्यात केलं जाईल.
पवार सर, काय सांगाल, लातूर जिल्हा शिक्षण संस्थाचालक संघटनेच्या वतीने आपण सहकार मंत्री, माजी कॅबिनेट मंत्री दिलीपरावजी देशमुख यांचा आपण आता गौरव केलेला आहे, सत्कार केलेला आहे. काय हे प्रयोजन आहे आणि काय तुम्ही त्यांचं अभिनंदन केलं आहे?
आज साहेबांना आम्ही आज सत्कार करण्यासाठी सर्व जिल्ह्यातले संस्थाचालक आलो. The Deccan sugar इन्स्टिट्यूटचा त्यांना शुगरमधला अतिशय मानाचा असा पुरस्कार मिळाला. त्याबद्दल आम्ही सगळे संस्थाचालक जिल्ह्याचे या ठिकाणी येऊन त्यांचा सत्काराचं आयोजन करण्यात आलं. हे तर एक निमित्त आहे, परंतु साहेबांनी जे आता आम्हाला शिक्षकांना, शिक्षक सोसायटीसाठी, कर्मचाऱ्याच्या सोसायटीसाठी जिल्ह्यातल्या व्याजाचा जर अर्धा टक्का कमी केला, ज्या अर्धा टक्क्यामुळं साधारणपणे बँकेचे 2 ते 2.25 कोटी रुपयाचा फायदा आमच्या शिक्षक लोकांचा होतोय, शिक्षक प्रतिनिधींचा होतोय, सर्वांचा. हे 2-2.25 कोटी रुपये बँकेला तोटा सहन करून सुद्धा लोकांचं हित लक्षात घेऊन साहेबांनी हा फार मोठा निर्णय घेतला. त्याच्यामुळं एक उत्साहाचं वातावरण सर्व जिल्ह्यामध्ये शिक्षकामध्ये निर्माण झालं. सगळ्याकडून फोन येऊ लागले की साहेबांचा सत्कार करू, सत्कार करू. कालही शिक्षक सोसायटीचे चेअरमन येऊन, जिल्ह्यातल्या सर्व शिक्षकांच्या सोसायटीचे चेअरमन येऊन काल मोठा सत्कार झाला. आजही संस्थाचालक सर्व एकत्रित येऊन आम्ही या निमित्तानं सत्कार साहेबांचा केला. याच्यामध्ये साहेबांचं मोठेपण खूप आहे. आम्ही आमच्या सत्कारानं फक्त अगदी छोटंसं आम्ही ऋण व्यक्त करतो. त्यांचे खूप खूप मोठे जिल्ह्यावरती आपल्या सर्वांवरती मोठं करण्यामध्ये सगळ्यांना त्यांचं योगदान आहे. सामाजिक जाण ठेवून साहेब सातत्यानं काम करतात, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. म्हणून आम्ही आजचं हे सत्काराचं नियोजन केलेलं आहे.
हा सर, काय शुभेच्छा दिल्या आहेत आपण आता माजी कॅबिनेट मंत्री तथा सहकार मंत्री दिलीपराव देशमुख साहेब?
साखर उद्योगामधला सन्माननीय दिलीपरावजी देशमुख यांना साखर उद्योग पुरस्कार मिळाला. त्याचबरोबर पतसंस्थाचे जे अर्धा टक्के व्याज आहे ते शिक्षकाची मागणी नसतानासुद्धा शिक्षकाचं हित लक्षात घेऊन एक बँकेच्या माध्यमातून साहेबांनी कमी केलं. त्याचं ऋण म्हणून आम्ही एक सर्व जिल्ह्यातील संस्थालक, मुख्याध्यापक, शिक्षक या ठिकाणी उपस्थित राहून एक त्यांचा सत्कार केला आणि या सत्कारामधून वेळोवेळी त्यांनी त्यांचं आम्हाला मार्गदर्शन तर होतच असतं, पण येणाऱ्या शैक्षणिक संस्थांमध्ये मुख्याध्यापकाच्या अडचणीमध्ये त्यांचं योग्य मार्गदर्शन राहतं. याबद्दल आम्ही त्यांचा गौरव केला. धन्यवाद.